ऐकूया काही ठळक घडामोडी. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज लोकसभेत सादर केला. या माध्यमातून येत्या पाच वर्षात सर्वांचा विकास करण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. टॅक्स रिबेटच्या सोयीमुळं बारा लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्यांना नवीन कर रचनेनुसार कुठलाही आयकर द्यावा लागणार नाही, असं त्यांनी सांगितलं. देशभरातल्या शंभर आकांक्षित जिल्ह्यांमध्ये राज्याच्या सहकार्यानं प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना राबवणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडताना लोकसभेत सांगितलं. तेलबियांसाठी राष्ट्रीय अभियान राबवणार जाईल. तूर, उडीद, मसूर यांना केंद्रस्थानी ठेवून सहा वर्षांचा आत्मनिर्भर कार्यक्रम आखला जाईल, असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. येत्या तीन वर्षात प्रत्येक जिल्हा रुग्णालयात कर्करुग्णांसाठी उपचार केंद्र उभारले जातील. त्यातली दोनशे केंद्र येत्या आर्थिक वर्षातच उभारली जातील. भारतीयांच्या स्वप्नांना पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय अर्थसंकल्पावर दिली. तर केंद्रीय अर्थसंकल्पानं युवक आणि मध्यमवर्गीयांची निराशा केली आहे, असं CONGRESSचे खासदार शशी थरूर यांनी म्हटलं आहे. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज पाच अंकांनी वाढून सत्याहत्तर हजार पाचशे सहा अंकांवर बंद झाला. निफ्टी सव्वीस अंकांची घसरण नोंदवत तेवीस हजार चारशे ब्याऐंशी अंकांवर बंद झाला. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत MUMBAI त झालेल्या सामन्यात MUMBAI नं मेघालयवर एक डाव आणि चारशे छप्पन धावांनी विजय मिळवला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.